श्री स्वामी समर्थ. सर्वांना स्वागत आहे तुमचं आपल्या डेली ब्लॉगमध्ये. तर मी आज सांगणार आहे स्वामी माझ्या आयुष्यात कसे आले. त्या अगोदर मला स्वामींबद्दल काहीच माहिती नव्हतं. स्वामी आयुष्यात येण्या अगोदर फक्त आयुष्य जगत होते, नुसतं आयुष्य म्हणजे त्याच्यात काही रस नाही, काय म्हणजे असं काहीच नव्हतं, असं विशेष असं काहीच नव्हतं. नुसतं रोजचं खाणं पिणं उठणं झोपणं असंच शाळेत जाणं येणं वगैरे चालू होतं. एकदा स्वामी म्हणजे काय झालं, आम्ही 11वीला होतो आणि आमच्या शेजारच्या बाया अचानक घरी आल्या, थोड्या लांबच्या बरं का, आम्ही मळ्यात राहत होतो. त्या बाया आल्या आणि त्यांनी सांगितलं की आपली आरती वगैरे असं. म्हटलं काय चला एकदा जाऊन बघून. आणि पहिल्या दिवशी आम्ही सगळे गेलो वगैरे नाही का. तर सोमवारी व्हायची ती आरती ना, मग आम्ही पहिल्या सोमवारी वगैरे म्हणजे ज्या दिवशी स्वामी आले तिथं तेव्हा आम्ही सगळे आरतीला गेलो आणि जेवण केलं घाई घाई सकाळी सकाळी आणि लगेच निघलो. मग ते जेवण थोडंसं लांब होता प्रवास झाला आणि त्याच्यामुळे मी तिथे गेले आणि त्यानंतर थोडी आरती चालू झाली आणि त्यानंतर मला लगेच चक्कर आलं. बाया लगेच बघायला लागल्या की हिला काय झालं नाही का, असं थोडं म्हणजे रिॲक्शन आल्यासारखं झालं, दुसरं काही नाही. असं उन्हात गेलो होतो ना पळून, त्याच्यामुळं जेवल्यानंतर लगेच लगेच. तर मग मी स्वामींना म्हटलं, स्वामी जर मला पुढच्या वेळेस असं झालं, मी फक्त आता एकदा जाईन, नाही ते येणार नाही. जर मला पुढच्या वेळेस आरतीच्या वेळेस जर असं काही झालं तर मी परत आरतीला येणार नाही. पण त्यानंतर मी फक्त एक हे म्हणून गेले होते आरतीला की जर आपल्याला ह्यावेळेस चक्कर आलं आपण फक्त हे बघायचं नाही का. पण त्यावेळेस असं झालं की मला चक्करही आले नाही आणि माझ्या स्वामींबद्दल इतकी श्रद्धा वाढून गेली माझ्या मनात की ते आता जायचंच नाव घेत नाही आणि मी जाऊ पण देणार नाही. जोपर्यंत हा माझा हा आत्मा जीवात आत्मा आहे किंवा देहात आत्मा आहे ना, तोपर्यंत मी माझी स्वामी सेवा करत राहणार आहे. खूप संकटही आले आणि खूप चांगलंही घडलं आयुष्यामध्ये स्वामी आल्यानंतर. पण संकट माझ्यापर्यंत नाही येऊन दिले स्वामींनी. स्वामींनी ते तिकडंच तिकडं लांबच्या लांबच नाही उचलून टाकले, निवारण केलं त्यांचं थोडक्यात असं म्हणायचं. तर हा व्हिडिओ त्या दिवशीचा आहे ज्या दिवशी स्वामी अचानक घरी आले होते. स्वामींची मूर्ती माझ्या पुतणीनेच तिच्या सहलीवरून अचानक घरी आणली होती. मला माहीत नाही ती कशी आली, म्हणजे काय आता सांगणार. मी अगदी निशब्दच होते. मी सकाळी फक्त आंघोळ करून बाथरूममधून बाहेर आले होते. तिने मला लगेच सांगितलं का माई मी स्वामींची मूर्ती आणली. म्हटलं हा, मला आधी विश्वासच बसेना. मग मी तिच्या डायरेक्ट गळ्यात पडले जेव्हा मला कळलं तेव्हा. तिला हे बघून खूप आनंद झाला. ती म्हणे माई तुला खूप आनंद झाला ना? म्हटलं हो. मग काय मी तिथे मूर्ती म्हणजे बघितलं आणि मी खूप thank you म्हटले स्वामींना. म्हटलं स्वामी खरंच खूप thank you, माझी सगळ्या इच्छा तुम्ही पूर्ण केल्या, thank you so much. आमच्या घरात आहे ना आधी फोटोसुद्धा नव्हता आमच्या लग्नाच्या टायमाला. त्याचं झालं असं, आमच्या दोघी माझ्या बहिणीचं आणि माझं लग्न एकत्र झालं तर त्या केंद्रावाल्या ताईंना मावशीने त्यांनी ठरवलेलं होतं एकीनं एकीला फोटो स्वामींचा द्यायचा आणि दुसरीने दुसरीला स्वामींचा फोटो द्यायचा. पण ते झालं असं, स्वामींचे फोटो फक्त माझ्या बहिणीलाच गेला, मला गेलाच नाही, कारण त्यांचं आणणंच झालं नाही, काहीतरी कारणास्तव त्यांचं झालं. मग मी स्वामींवर रागवले म्हणा काही म्हणा असं, म्हणजे मला माझ्या मनात मला वाटलं स्वामींना माझ्या घरात यायचं नाही. पण त्याचं झालं असं, काही काळ गेला. मी फक्त स्वामींचं गुरुलीलामृत हा ग्रंथ माझ्या बाळ माझ्या पोटात असताना तेव्हा वाचायचे, त्याच्या अगोदर वाचायचे.
त्यानंतर थोडे दिवस गेले, तो थोडासा मोठा झाला आणि माझी जाऊ मला अचानक एकदा अशी म्हटले की तू तर आधी खूप देवदेव करायची आणि नंतर आता काय झालं, स्वामी म्हणजे देव तुला पण बघत असेल, इथं कुठं दिसत नाही, आधी खूप दिसायची, आता का दिसत नाही. पण त्याच्यामागं कारणं पण तसे होते, मुलगा लहान होता. अचानक म्हणजे आमच्या घरी सगळे नॉनव्हेज खायचे लग्न झाल्यानंतर, पण मग एक दिवस असा उगवला की घरातल्या सगळ्यांनीच नॉनव्हेज खायचं बंद केलं. आणि त्यानंतर काही दिवसांनीच माझ्या घरामध्ये स्वामींचे नित्यसेवेची सगळी पुस्तकं, ग्रंथ, दुर्गा सप्तशती ते सगळं आलं आणि स्वामींचा फोटोसुद्धा आला. त्या दिवशी मी माझ्या मोबाईलवर स्वामींचं स्टेटस ठेवलं होतं, welcome home स्वामी असं म्हणून. मी तेव्हा निशब्द होते. माझा आनंद खूप म्हणजे मी नाही दाखवू शकले कोणाला, पण मी खूप आनंदी होते त्या दिवशी. त्यानंतर मग ते ग्रंथ वगैरे घरी आणले. मग मी त्यानंतर मग माझी नित्यसेवा चालू केली, दुर्गा सप्तशती, स्वामीचरित्र, म्हणजे मला जसं जमन 1-2 अध्याय असं तसं मी चालू केलं. त्यानंतर थोडं फोटो आला, मग म्हटलं ना, मग मोबाईलमध्ये असं अभिषेकचे वगैरे म्हणजे असे स्वामींचे असं व्हिडिओ यायचे. मग मला पण वाटायचं अरे आपल्या पण घरी अशी स्वामींची मूर्ती असायला पाहिजे. त्यानंतर 2-3 वर्षांचा कालावधी गेला मध्ये आणि दिदीनी आमच्या माझ्या पुतणीनी ती सहलीवरून ही मूर्ती आणली. हा स्वामींचा म्हणजे माझ्यासाठी खूप महत्त्वाचा अनुभव आहे आणि खरंच खूप छान आहे. मला खूप आवडलं आहे. मी माझ्या शब्दात नाही सांगू शकत मी किती आनंदी होते तेव्हा. तुमच्यासोबत पण असं काही घडलं आहे का जे तुमचं म्हणजे अनपेक्षित होतं, म्हणजे व्हावं असं वाटत होतं पण मग ते होणारच असं तुमच्याशी गॅरंटी नव्हती, पण ते झालं? जर झालं असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि खूप खूप सबस्क्राईब करा. मी जसे यूट्यूबवर नवीनच आहे, माझ्या मनात पण खूप सारी भीती आहे, खूप सारे गोंधळ आहे, पण मग त्याचं निवारण स्वामीच करतील. स्वामींना असं विशेष असा वेळ नको आहे, सकाळी संध्याकाळचं असं काही नाही. तुमचं काम आवरा, तुमचं सगळं आटपा आणि मग थोडीफार सेवा करा. सारखं त्याच्यापुढं म्हणजे असं नाही का, काही काहींचं म्हणणं असतं की सारखं देवापुढं जाऊन बसणं योग्य नाही, पण मग तसं नसतं. जशी जशी इच्छा असते ती केली पाहिजे प्रत्येकाने सेवा, नाही का. मला जसा वेळ मिळेल तशी मी माझ्या स्वामींची साधी सिंपल जशी जी जमन ती सेवा करत असते. मला खूप म्हणजे काय काय माहिती स्वामींचं आणि माझं नातं पण आहे ते असं आहे. स्वामी थोडा वेळ घेतील पण इतकं देतील ना तुम्हाला, तुम्हाला शब्दात पण सांगू शकत नाही, खूप देतील. तुम्ही फक्त स्वामींची सेवा करा आणि स्वार्थ भावाने स्वामींची सेवा करा. जर तुमच्या आयुष्यात तुम्हाला असं वाटतंय मला ते हवं आहे स्वामी, स्वामी ते थोडा वेळ घेतील पण नक्की देतील आणि त्याच्यापेक्षाही चांगलं देतील. तुम्ही पण सेवा करा, अजून दुसऱ्या कोणाला तरी सांगा आणि तुमच्या हातातून जरी एक जरी सेवेकरी घडत असला ना तर तुमच्या इतकं भाग्यवान तुम्हीच आहात. स्वामींचं हे वाक्य, सेवा करा, सेवेकरी व्हा आणि सेवेकरी घडवा. प्रत्येक घरातून एक जरी सेवेकरी असला ना तर तो अख्खं घर त्या सेवेकरीवर चालतं, हे ध्यानात ठेवा. स्वामी त्या वादळातला दिवा आहे ज्या वादळामध्ये सगळं काही वाहून जातं. थोडक्यात माझे स्वामी ना माझ्यासाठी सर्वस्व आहे.
कधी कधी आयुष्यात असं वाटतं स्वामींनी म्हणजे माझ्यावर स्वामी रुसले तर नसेल ना, म्हणजे स्वामींना माझ्या या वागण्यामुळे स्वामींना माझा राग तर येत नसेल ना, मला कधी कधी असा पण प्रश्न पडतो. खरंच तुम्ही जर सेवा करत असाल ना, तुमच्या इतके भाग्यवान तुम्हीच आहे. तर आपल्या व्हिडिओला कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you. Shri Swami Samarth. Bye bye.